कोरेगाव तालुक्यातील काटेकी टक्कर अशी निवडणूक म्हणून चर्चेत असलेल्या रहिमतपूर नगरपरिषदेसाठी 81.20% मतदान झाले आहे. निवडणुकीसाठी एकूण 15,770 मतदान होते. त्यापैकी 7846 स्त्री मतदार तर 7924 पुरुष मतदार होते. यापैकी 6270 स्त्री मतदारांनी व 6536 पुरुष मतदारांनी असे एकूण 12,806 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. दुपारी 1:30 वाजेपर्यंत 48% मतदान झाल्याचे स्पष्ट झाल्याने मतदानाची टक्केवारी चांगलीच राहील असा अंदाज वर्तवला जात होता. दुपारनंतरही मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केल्याने तब्बल 81% मतदान झाले आहे. दरम्यान अनेक वयोवृद्ध मतदारांना त्यांची मुलं व उमेदवारांचे कार्यकर्ते हाताला धरून घेऊन मतदान केंद्रापर्यंत येत होते. काही उमेदवारांनी ज्येष्ठ मतदारांसाठी घरापासून मतदान केंद्रापर्यंत येणे व जाण्यासाठी रिक्षासह इतरही वाहनांची सोय केली होती. तर फक्त 5 दिवसाच्या बाळाची आई पूजा संकेत माने यांनी आपल्या चिमुकल्यासह मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. खरे तर त्या बाळंतपणासाठी माहेरी खटाव तालुक्यातील गोपूज या गावी होत्या, परंतु मतदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याने त्या आपल्या इवल्याशा बाळाला घेऊन रहिमतपूरला आल्या व मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांच्या या कृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.